सर्व मान्यवर मंडळी आजचा हा कार्यक्रम कशासाठी घ्यायचा का घ्यायचा यासाठी आपल्या सर्वांना माहित असलं पाहिजे की सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सर्व एक असतं ही काळाची गरज आहे आणि आपण संघटन काळाची गरज हे मी नेहमी सांगत असतो त्या पद्धतीनं ना भरपूर भांडवल ना भरपूर शेती राजकारणाच्या बाबतीत सुद्धा आपण वारसा नसलेल्या अवस्थेमध्ये होतो एकोणीसशे सन पूर्व सहाशे मध्ये इतर देशांमधून मेंढपाडीचं काम करत असणार हा वंजारी समाज इसवी सूर्व सहाशे बाराशेच्या नंतर महाराणा लढाई असेल छत्रपती मा, शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील पेठारी ताणण्याचा प्रसंग असेल ज्या ठरलं की कोणत्या लोकांना या ठिकाणी पेठारे उचलण्यासाठी आपल्याला जबाबदारी द्यायची आहे त्यावेळेस लोकांनी सांगितलं की ही जमात आहे ही एकदम मेहनती आहे स्वाभिमानी आहे इमानदार आहे आणि गरम रक्ताची आहे या लोकांनी महाराणा प्रतापाच्या लढाईमध्ये काम केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाईमध्ये काम केलं आणि पुढे काम करत असताना राजस्थानचा उदयपूर जिल्हा असेल जयपूर जिल्हा असेल पुष्कर असेल या ठिकाणी हा समाज आजही प्रामुख्यानं त्या ठिकाणी आढळतो आम्ही त्या ठिकाणी अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं भाऊ आम्ही चार दिवस तिथे जाऊन राहून आलो तुमच्या पुढे मी पहिल्यांदा बोलतोय भाऊ माफ करा मला पण या ठिकाणी ピカミ इसवी पूर्व सोलाशे च्या नंतर आपण गोदावरीच्या तीरावर बसायला सुरुवात केली ज्या ठिकाणी पाणी असेल त्या पाण्याच्या जवळ बसण्याचा आपण पसंत केलं मग या ठिकाणी सुरत असेल नंदुरबार असेल धुळबार धुळे असेल जळगाव असेल आमचा खानदेश असेल आमच्या गडचिरोलीचा असेल चंद्रपूरचा असेल यवतमाळचा असेल सांगली सातारा तासगाव बेडक पासून या ठिकाणी नांदेड लातूर यवतमाळ परभणी महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये साडेतीनशे तालुक्यामध्ये शेजारच्या तेलंगणामध्ये आज आज समाज या समाज काम होत दळणवळणाचं आणि दळणवळण करत असताना बैलगाडीच्या माध्यमातून माशांचा या ठिकाणी नियाम करण्याच काम असेल आजही आमच्या धुळ्यामध्ये प्रदीप राना एका गल्लीला बोंबील वंजारी म्हणून ओळखलं जात लोक बोंबील मासे विकण्याचं काम करतात त्यामुळे या ठिकाणी मिठाला मुंबईचं मीठ बैलगाडीने धुळ्याला घेऊन जायचं चंद्रबारला घेऊन जायचं निजामाच्या काळामध्ये निजामाची राजधानी कारंजा लाड होती निजामाची राजधानी परभणी होती या जकातीवर आपल्या बैलगाड्या घेऊन आपले माणसं असायचे त्याच कालांतराने रुपांतर झालं ट्रक मध्ये आणि आता ट्रक लाईनच्या नंतर पुण्या मुंबई मध्ये जर तुम्ही ओला उबेर बुक केली तर नाव येतं जायबाई पुंदे सानाबरकर म्हणजे आपण तेच काम करतोय फक्त आपला मोड बैलगाडीचा ट्रक झाला ट्रक चा ओला उभेर झाला पण आज आपला इथे कष्टकरी हा समाज स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आज मुंबईच्या काळा कोपऱ्यामध्ये आपल्या आप पाच हजार टॅक्स्या जय भगवान नाव लिहिलेला आपल्याला दिसतात त्यावेळेस त्यावेळेस आपला जीव भरून येतो पाहुणे कुठले त्यावेळेस या ठिकाणी मेहनतीच्या जोरावर आज सर्व क्षेत्रातले मान्यवर इथं बोलवलेत या कार्यक्रमाचे उद्घाटक असणारे धनंजय मुंडे साहेबांनी या महाराष्ट्राच्या सुरुवात केली जिल्हा परिषदेचे सदस्य झाले जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष विधान परिषदेचे विरोधी नेते झाले त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री म्हणून काम केलं या राज्याचे कृषी मंत्री आणि आता परळी लोकसभेचे लोकप्रिय आमदार साहेब भाऊ तुमचा रात्री दौरा विधानसभेचे लोकप्रिय आमदार भाऊ तुमचा रात्री भाऊ तुमचा रात्री दौरा व्हायरल झाला आणि प्रशासनाचे आम्हाला फोन सुरू झाले आमची छाती छप्पन छा, इंच का सीना फुगले धनंजय मुंडे साहेब कोणत्या रस्त्याने येत धनंजय मुंडे साहेब कोणत्या मार्गे येत समृद्ध समृद्धीला पाऊस सुरू झालाय समृद्धीवरून भाऊ येणार का मी सांगितलं भाऊने शब्द दिलाय मुसळधार पावसात सुद्धा पाचशे किलोमीटर गाडी चालल्याशिवाय राहणार नाही आणि सकाळी अकरा वाजेच्या अगोदर फोन आला की डीएम साहेब गाडीमध्ये बसलेले असा शब्द पाळणारा नेता जेव्हा समाजाला भेटतो त्यावेळेस समाजाला सुद्धा उमेद मिळते समाजाला काम करण्याची ताकद मिळते समाजातील लोकांच्या अंगामध्ये छप्पन हातींचं बळ येतं आणि ताकद Thank you. त्यांनी या समाजाला राजकीय पटलावर नाव मिळवून दिलं त्यांनी केंद्रीय विकास मंत्री म्हणून काम केलं त्या आदरणीय लोक नेते मुंडे साहेब यांचं फोटो पाहिल्यानंतर सर्वांची ताकद आहे माणूस म्हणून आपल्याला जगाच्या पाठीवर जर आपण कुठं प्रवास केला आणि आपल्याला विचारलं तुझं अण्णा केंद्रीय मुंडे सानब घरकळ फड आहे तर तुझी जात कोणती एकोणीसशे ब्याण्णव ला हा उस्तोड कामगाराचा मुलगा विधानसभेचा नागपूरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता झाला आणि आता जर ऑटो मध्ये बस मध्ये टॅक्सीत म्हणला की माझा अण्णा मुंडे गरकर साध आहे तर आपण ओळख सांगतो की आम्ही मुंडे साहेबांचे पाहुणे आहोत ही ओळख जगाच्या पाठीवर निर्माण करून देण्याचं काम मुंडे परिवार आणि मुंडे साहेबांनी केलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी राजकारणामध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील तुकारामजी डिगोळे असतील बबनरावजी टाकणे असतील तोतारामजे कायंदे असतील नारायणराव मुंडे असतील गोविंद केंद्रे असतील गजानराव फुगे असतील या ठिकाणी या मान्यवरांनी महाराष्ट्राची विधानसभा आणि विधान परिषद काम शेजारी बसलेले विधान परिषदेचे माजी आमदार संजय भाऊ असतील सध्या रनिंग आमदार आमदार सुद्धा आपले आहेत राज्यसभेवर खासदार आहेत अशा पद्धतीचं संख्याबळ कमी असताना राजकारणामध्ये आज आपण पॉवरफुल आहेत आज बरेल दोन्ही सभागृहामध्ये आज आपली माणसं आहेत अनेक जिल्हा परिषद अध्यक्ष आपले जिल्हा परिषदेचे सभापती आपले आहेत कडपे नाना सारख्या महापौर आपले नगरसेवक आपले राजकीय क्षेत्रामध्ये आज आपण पुढे हो, आहोत क्षेत्रामध्ये डॉक्टर डायमंड हिरा वंजारी समाजाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे डॉक्टर तातेराव लहाने वेळ घेण्यासाठी <laughs> आम्हाला फोन येतात आपला माणूस आहे म्हणून आपल्याला लगेच अवेलेबल होतो पण मर्सिडीज वाले बीएमडब्ल्यू वाले लाईन लावून थांबतात साहेबांनी आमचा डोळा बघाव म्हणून त्यामुळं एवढा मोठा माणूस जेवढा आपल्या जातीत जन्माला येतो त्याचा अभिमान आहे इथं चाटे कोचिंग क्लासेस फुलचंद सर बसले म्हणजेच चाटे सर असतील गोपीचंद सर असतील अस विना कराड साहेब असतील राहुल कराड असतील यांनी शिक्षण क्षेत्रात काम केलंय प्रशासनामध्ये इथं बसलेले सुमनरावजी भांगे असतील दिलीपरावजी डोळे असतील विजय कुमार लाने असतील आय एस प्रवीण दराडे असतील तुकाराम मुंडे असतील आमचे सुधाम खाडे असतील आमचे रवींद्र बिनवडे असतील आमचे प्रवीण मुंडे असतील मंच किपर असतील असे आणि नाव घ्यायला लागले लागलो आमचे इन्कम टॅक्स कमिशनर भाऊंच्या गावचे अमित मुंडे साहेब इथं बसलेत इन्कम टॅक्स ला गेला आपण फॉरेन सर्व्हिस ला गेला आपण फॉरेन सर्व्हिस ला गेला आपण पोस्टात गेला आपण एस टीत बसला तर एस टीचा ड्रायव्हर भी आपला पोलीस स्टेशन ला गेला तर पोलीस अंमलदार आपला पोलीस कर्मचारी आपला तपास अधिकारी आपला त्याला आदेश देणार आपण आपला अशा पद्धतीने कुठलीही शेती नसताना कुठलाही पैसा नसताना केवळ कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर या समाजाने प्रत्येक क्षेत्रामध्ये एक, एक भव्य दिव्य कामगिरी करून दाखवली आणि वंजारी समाजाची ही पथक का, आता काही थांबणार नाही भाऊ आजचा मेळावा राज्यात गाजल्याशिवाय राहणार नाही